काय आहे मग या सगळ्यावर सोल्युशन? S R A बंद करणं? बंद करून काय होणार नाही, पण S R A रिव्हॅम्प करू शकतो. म्हणजे स्लम रिहॅबिलिटेशन अथॉरिटीची जर आपण स्किल रिहॅबिलिटेशन अथॉरिटी केली तर? मुंबई ही आहे स्वप्नांची नगरी, इकडे भरपूर अपॉर्च्युनिटीज आहेत. पण मुंबईचा एक प्रॉब्लेम आहे, इकडे एवढी लोकं नाही आहेत. मग काय होतं, मायग्रंट्स रोजगारासाठी इकडे येतात, काही आपल्या राज्यातून, काही वेगळ्या राज्यातून, काही तर वेगळ्या देशातून सुद्धा. काही लोकं स्वतःहून येतात आणि काही लोकांना आणतात हे कॉन्ट्रॅक्टर लेबर म्हणून. आता या लोकांजवळ राहायला जागा नसते ना, त्यांच्याकडे काही स्किल असतं, म्हणजेच काही कौशल्यही नसतं. अशा या गरजू लोकांच्या राहण्यासाठी एक हॉस्टेल किंवा डॉर्मिटॉरी आणि त्यांच्या व्यावसायिक शिक्षणासाठी जर चांगल्या सोयी केल्या गेल्या तर ते एकदाचे स्किल्ड होऊन त्यांचा जॉब मिळाल्यावर काही वर्षात स्वतःचं घर घेऊन राहू शकतात आणि आपल्या परिवारालाही इकडे आणून एक समाधानाचं जीवन जगू शकतात. गटाराजवळ राहणाऱ्यांना एकदा स्वच्छतेची आणि चांगल्या आयुष्याची सवय लागली तर ते का झोपडपट्टीत जातील परत? मुळात एक झोपडपट्टी उभा राहण्याची त्यांची गरज आणि त्या झोपडपट्टीमुळे लोकांना होणारे प्रॉब्लेम या दोन्ही गोष्टींचं या रिहॅबिलिटेशननी प्रश्न कायमचा सुटेल. याचं एक एक्झाम्पल पण देतो. वाय एम सी ए तुम्ही ऐकलंच असेल. वाय एम सी एमध्ये जितकेही स्टुडंट, स्किल्ड, अनस्किल्ड लेबर असतात त्या प्रत्येकाला एक गेस्ट हाऊससारखी फॅसिलिटी असते जिकडे ते राहू शकतात. अशा इमारतींमध्ये फॅमिली किंवा इतर लोकं आली तर त्यांना पण राहायची सोय असते थोड्या काळापुरती. इकडे जात धर्म न बघता फक्त काय काम करतो ह्याच्यावरून घरं देता येईल. यूथसाठी रिक्रिएशन फॅसिलिटी करता येईल. मायग्रेशनला नियम ठरवता येतील. ज्याचं स्किल आहे त्याला घरं देता येतील, म्हणजे सगळे परिवार घेऊन येणार नाहीत, इकडे लोकं येतील, कमवतील, पैसे घरी पाठवतील. एकंदरीत झोपडपट्टीमध्ये राहणं, त्या घाणीत राहणं या सगळ्याचा प्रश्नच सुटून जाईल आणि आपली शहरं साफ होतील, शहरं चांगली होतील आणि शहराला एक रूप आणि रेषा येईल. बी एम सीची निवडणूक येते. It's time to be aware, awake and active. त्या लोकांसाठी वोट करा जे शहरं बनवतायत, शहरं तोडतायत, त्यांच्यासाठी वोट करू नका. तुम्ही तुमच्या कॉर्पोरेटरसाठी वोट नाही करत आहे, या शहराच्या फ्युचरसाठी वोट करताय. So please vote smart. आणि तुम्हाला काय वाटतं की या झोपडपट्ट्यांना काय केलं पाहिजे, हा प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह होईल, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. Marathi mood ला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.